पोलिस यंत्रणेच्या तपासामध्ये जे जे कोणी दोषी सापडणार त्याच्यावर कारवाई होणं अपेक्षित असतं त्याचाच एक भाग म्हणून आज पोलीस यंत्रणेला या संतोषांना देशमुख यांच्या खुनामध्ये जे कोणी कटकारस्थान केलं जे कोणी सापडले त्यांच्यावर मोकोका लावला पाहिजे ही जी सर्वांची मागणी होती प्रमाणात तपासामध्ये त्यांना आढळलेलं दिसतंय आणि तपासाचा भाग म्हणून पोलीस यंत्रणे यांना मोकोका लावलेला आहे गुन्ह्यामध्ये देखील त्यांना आता आता गेला आज कोर्टातच म्हणलं गेलेलं आहे की खुनाचा कट रचनेमध्ये हे सामील आहे त्याच्यामुळे आम्हाला ताब्यात घ्यायचा आहे त्याचा भागच तो आहे त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक त्याच्यात आलेले आहे आता परळीमध्ये बंद पुकारण्यात आला काही ठिकाणी अशांतता पसरली आहे काही दंगल काही मुठभर समाजकंटकाचं काम आहे की उत्स्फूर्त असं लोकांनी कुणी बंद केलेल्याचा भाग नाही आहे मी आता आपल्या वाहिनीची ज्या माध्यमातून बघितलं की पाच पन्नास पोरं असे काहीतरी मोटरसायकलवर दाब देत होते बंद कर बंद कर वगैरे असं बघितलेलं तर या समाजकंटाकावर पोलीस यंत्रणेचं नियंत्रण असेल आमच्या बीड जिल्ह्याचे पोलीससुद्धा खूप जागृकतेनं काम करत असतील एस पी साहेबसुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत सकाळी पण माझं एस पी साहेबांचं बोलणं झालेलं आज बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते जमावबंदीचं कलमसुद्धा लागू आहे जमावबंदीचं कलम लागू असताना कुणी जर एखाद्याला आंदोलन करीत असेल तर ते नियमाप्रमाणे करतात का कसे हे मला सांगता नाही यायचं कारण त्याला परवानगी घेतलेली का परवानगी दिलेली हे पोलिस यंत्रणा सांगू शकेल पण असं कुणी करू नये त्याच्यामुळे अशांतता असायचं काही कारण नाही आणि उत्स्फूर्त लोक जनतेनं बंद करणं हा भाग वेगळा आणि अशा द दडपशाहीनं बंद करायला लावणं हा भाग वेगळा पण असं कुणी होणार नाही लोक लोकांना पण माझं आव्हान आहे आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून की बीड जिल्ह्यातल्या संबंध जनतेनी कायदा व सुव्यवस्थेला कुठेही बाधा पोहोचणार नाही अशा पद्धतीचंही करावं आपला सामाजिक सहलोखा राखला पाहिजे સર્વાની અગી पूर्ण एकत्रित येऊन हे स जे पुढं जी, जी काय लढा होणार आहे याच्यासाठी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे कायद्याप्रमाणे जे काय कारवाई होते त्याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष ठेवून राहिलं पाहिजे विनाकारण आपण काही काही करणं करता सर्वांनी एकत्रित येऊन राहिलं पाहिजे आणि आमचं म्हणणं आहे की आमचा माणूस गेला आहे त्याला न्याय पाहिजे ही सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माची मागणी आहे संबंध महाराष्ट्राची मागणी आहे त्याच्यामुळं ही तिला काळीमा फासणारी घटना घडली तिला न शोभणारी घटना केली क्रूर हत्या केली टॉर्चर करू करू मारलं याच्यामुळे मारे फाशी झाली पाहिजे जो कोणी मास्टर माइंड आहे सापडला पाहिजे ही आमची मागणी आता एक एक जन है एक एक सापडत आहेत एक एक जण ऍड होतात पहिले सात होते आठ झाले नऊ झाले आता आणखी किती होणार आहेत हे आपण बघू ना कारण यांना कुणी कुणी पळून जायला साथ दिलेली आहे कुणी शेवट ते गुण खुन, कुणाचा जो कट रचला गेला त्याविषयी कोण कोण होते कुठं रचला गेला ही कशी याची सुरुवात झाली आमच्याकडे जी प्रथमदर्शनी लक्षात आलेलं आहे एकोणतीस अकराला जो काही ही झाला त्या त्या दिवसापासून पूर्ण घटनाक्रमक आहे एकोणतीस अकराला त्यांना काय खुंडणी मागितली गेली त्यांना दाद दिला गेला सहा तारखेला थोडं तिथं ता काही भांडणं झाले गेले सहा तारखेला त्या कंपनीच्या आवारात जाऊन जा। कुणी भांडणं केले त्याच्या बाहेर कोण होतं कुणाच्या किडनॅपिंग करताना गाड्या कुणाच्या होत्या कोण मालक होता त्याचा ड्रायव्हर कोण तीमध्ये कोण ह्याचा ही मारताना तिथं कोण होतं यांची बॉडी टाकली तिथं पळून गेले तिथं या सर्व घटक घटनाक्रमक हिने कुठं कुठं गेले गुजरातला गेले मुंबईला राहिले पुण्यात राहिले कुणाच्या इथे राहिले कसे राहिले यांच्या इथं कसे राहिले या सर्व गोष्टीचा तपास झाला पाहिजे आता बरेच काही काही प्रकरणे येतात आणखी एवढे एक प्रकरण आहे काल कुठं आणखी त्या हार्वेस्टरचा मुद्दा येतोय असे भरपूर प्रकरण निघणार आहेत आता एक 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 एक, एक, एक लोक हिंमत करतायत अगोदर हिंमत नव्हती लोक आहेत आता हिंमत आता उद्यापासून बघा आता हिंमत आणखी वाढेल तुम्ही सातत्या नाही आता तुमच्या संबंधित सर्व वाहिन्यांच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की पुणे कनेक्शन काय आहे मी जे म्हणायचो पहिल्या बाईटला मी बोललेलो की ह्या जे याचं कनेक्शन धाराशिव मार्गे कुठं पुण्यात जोडते आहे का याचा असा अर्थ आहे की धाराशिव पुण्याची काही दादागिरी काही खंडाने काही असे करणारे काहीची ते पुण्याची कुणी आहेत का कारण हे लोक पुण्यातच सापडले ना मग हे पुण्यात कसे सर्वजण सापडले हा सुद्धा महत्वाचा गँगचा काही संबंध नाही नाही मला कुठल्याही गँगचं येत नाही हे मला तिचं नाही पण हे काम पोलिस यंत्रणेचं आहे आणि पोलीस यंत्रणेचा याचा तपास करेल असं मला म्हणायचं आज मी कुणावरच आरोप करत नाही